माझं नाव अविरा अमित बनसोडे. आज माझा वाढदिवस आहे. माझा वाढदिवस सहा ऑक्टोबरला असतो.
मी बर्थडे सेलिब्रेट.
मी बर्थडे सेलिब्रेट करायला बी एम सिटीमध्ये आली आहे.
एम सिटी हॉस्पिटल आणि ओल्ड एज केअर सेंटरमध्ये एक छोटीशी बेबी आली आहे. तिचं नाव अविरा आहे. अविरा हे जितकी गोड दिसते तेवढी ती गोड मनाने आणि स्वभावाने आहे. तिचा निर्बळ स्वभाव आणि खूप आम्हाला भावला आहे. आणि ती इथे आईवडिलांना, आजी आजोबाला भेटायला आली आणि सगळ्यांना घेऊन आली, स्वतःच्या आजी आजोबांना घेऊन आली.
आणि सगळ्यांनाच घेऊन आली.
आणि हे कौतुकास्पद आहे की तिला हा विचार आला की आम्ही आजी आजोबाबरोबर केक कापावं, कारण एवढे छोटेसे बाळ नेहमी बघितलं तर लहान मुलांमध्ये ते मित्रमैत्रिणींमध्ये जास्त रमतात आणि आज तिने एक वेगळा हे केला आहे, त्याच्यामुळे आम्हाला पण खूप आनंद झाला आहे. आम्ही खूप खूप कौतुक आहे आणि आम्ही खूप प्राऊड करतो तिच्या तिच्यावर.
आणि कौतुक पण आहे.
आणि तिने जे आता स्वप्न सांगितलं आहे की आमच्यासारखं तिला डॉक्टर बनायचं आहे, तर ते अजूनच खूप छान आहे. आजपासून तिने जे मनात इच्छा झाली आहे तर परमेश्वर तिची इच्छा पूर्ण करो आणि ती भविष्यामध्ये खूप खूप चांगलं डॉक्टर होऊन आमच्या इथे येऊन सेवा द्यावी.
हे बघ, first mummy papa, second mummy papa.
हां, आणि आ आम्ही आज आमच्याकडनं डॉक्टर जाधव परिवाराकडनं आणि ह्या मम्मी पप्पाकडनं तुला खूप खूप आशीर्वाद, खूप खूप मोठी हो.
माझी तर इच्छा होती की मला वाटायचं की मी एक डॉक्टर होऊन असं करावं की जे
लोक मला आठवण करतील.
हां, बरोबर.
बोला बोला.
की जे असे लोक असतील त्यांना मी मदत करावी. मला खूप आनंद होतो इथे केक कापायला.
वा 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 वा, हॅपी.